नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून काही जिल्ह्यात पावसाची विश्रांती. फक्त या जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज काय आहे ते सविस्तर अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी पावसाचा अंदाज आहे, तर तुरळक ठिकाणी राज्यात मोसमी पावसाच्या सरीही कोसळतील असाही वर्तवण्यात आला आहे. उष्णतेचा तडाखा कमी अधिक झालेला असल्यामुळे तरीही उकाडा कायम आहे. आज 18 मे विदर्भासह मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यात पावसाची नोंद आहे ते अपडेट पाहणार आहोत. ते जिल्हे सांगणार नाही, तर जिल्ह्याची विश्रांती आहे. आग्नेय राजस्थान परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती असून त्यापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. रायलसीमा आणि उत्तर तामिळनाडूमध्ये समुद्रसपाटीपासून 5.8 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासूनच छत्तीसगडपासून हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रसपाटीपासून 3.1 तर 4.5 किलोमीटरवर अंतरावर चक्राकार वारे वाहत आहे. तर वादळी पावसाचा इशारा नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली फक्त या जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.